नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान भव्य दिव्य एक दुसरा आणि एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत आणि या मैदानातील एकूण 48 गट पळून झालेत आणि आता सेमीचा थर बघायला भेटणार आहे आणि एका सेमीमध्ये टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि अर्जुन, उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा राजा आणि अर्जुन सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 5वरून आपली गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सेमी क्रमांक 2मध्ये एक मोठी लढत बघायला भेटणार आहे. ती लढत म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर आणि सोबत आहे पाखऱ्या विरुद्ध हरण्या आणि नवीन खरेदी सध्याची जी ट्रेंडिंगला आहे खरेदी पुष्पराज. एक टॉपची लढत आपल्याला या सेमीत बघायला भेटणार आहे. हरण्या पळणार आहे सेमी क्रमांक 2 तास 2वरून, तर बकासुर पाखऱ्या पळणार सेमी 2 तास 3वरून. एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.